नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्यशास्त्र इयत्ता बारावी याच्यातील पहिला पाठ एकोणावीसशे एक्क्याण्णव नंतरचे जग, यात शीतयुद्धोत्तर काळातील घटना आणि घडामोडींचा आढावा, यात पाच परिणाम दिलेले आहेत. त्याच्यातला पहिला आहे शीतयुद्धाचा शेवट आणि नव्या राष्ट्रांचा उदय. दुसरा आहे एकध्रुवीयतेचा उदय. तिसरं मानवी हक्क आणि मानवतावादी हस्तक्षेप. चौथा दहशतवाद आणि पाचवा बहुध्रुवीयता आणि प्रादेशिकवाद. आता आपण पहिल्या परिणामाविषयी माहिती जाणून घेऊया. शीतयुद्धाचा शेवट आणि नव्या राष्ट्रांचा उदय. यात शीतयुद्धाच्या शेवटासोबतच अमेरिका आणि सोव्हिएत रशिया या दोन महासत्तांनी व्यापलेली आंतरराष्ट्रीय व्यवस्थाही संपुष्टात आली. याच काळात सोव्हिएट रशियाचं विघटन होऊन नवीन राष्ट्रे उदयास आली. विघटन म्हणजे काय की संपणे किंवा त्याचा अस्त होणे. दुसरा मुद्दा आहे एकध्रुवीयतेचा उदय. यात अमेरिका आणि सोव्हिएट रशिया यांच्यामधील शीतयुद्ध संपल्याने द्विध्रुवीयता ही संपुष्टात आली. पुढे अमेरिकेचं वर्चस्व असलेली एकध्रुवीय आंतरराष्ट्रीय व्यवस्था ही उदयास आली. तिसरा परिणाम आहे मानवी हक्क आणि मानवतावादी हस्तक्षेप. मानवी हक्कांबाबतच्या जागरूकतेत वृद्धी झाली म्हणजेच वाढ झाली आणि मानवतावादी दृष्टिकोनातून झालेल्या हस्तक्षेपांमध्ये देखील वाढ झाली. चौथा परिणाम दहशतवाद. यात अकरा सप्टेंबर दोन हजार एकला अमेरिकेविरुद्ध झालेल्या हल्ल्यानंतर, ज्याला आपण नऊ अकरा हल्ला म्हणून ओळखलं जातो, तर या दहशतवादाचं स्वरूप जे आहे ते बदलत गेलं. पाचवा परिणाम आहे बहुध्रुवीयता आणि प्रादेशिकतावाद. या काळात मुख्यतः चीन आणि भारत या राष्ट्रांचा प्रभाव वाढला. तसेच इंडो पॅसिफिक प्रदेशाचं प्रस्थ देखील वाढलं आणि व्लादिमीर पुतीन यांच्या अध्यक्षतेखाली रशियाचाही उदय झाला. या घडामोडींबरोबरच प्रादेशिकतावादाचा विकास झाला, ज्यामुळे बहुध्रुवीय जागतिक व्यवस्था अस्तित्वात आली. प्रदेश आणि प्रादेशिक संस्थांचं महत्त्वही वाढत गेलं. पुढचा मुद्दा आहे शीतयुद्धाचा शेवट आणि नव्या राष्ट्रांचा उदय. यात एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये पूर्व युरोपातील क्रांतीनंतर आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये दोन प्रकारचे मतप्रवाह आढळतात.
पहिला म्हणजे स्वयंनिर्णयाच्या हक्कांवर आधारित वांशिक राष्ट्रवादाच्या संकल्पनेचा आग्रह आणि दुसरा म्हणजे द्विध्रुवीयतेचा अस्त. अमेरिका आणि सोव्हिएट रशिया ह्या दोन महासत्ता अस्तित्वात असल्यामुळे द्विध्रुवीयता अबाधित होती. सत्तेच्या या दोन केंद्रांमध्ये जग हे विभाजित झाले होते. तसंच सोव्हिएट रशियाच्या विघटनामुळे एक महासत्ता लोप पावली आणि जगात द्विध्रुवीयताही नष्ट झाली. पूर्व युरोपीय राज्यांमधील क्रांती ही तेथील मध्यमवर्गाच्या वाढत्या अपेक्षांमधून निर्माण झालेली होती. अधिक स्वातंत्र्य व आर्थिक स्थैर्य मिळावे अशी त्यांची इच्छा होती. म्हणूनच सोव्हिएट प्रणित साम्यवादी शासनांविरुद्ध त्यांनी उठाव केला. तेथे स्वतंत्र लोकशाही राज्यही उदयास आले. सोव्हिएट रशियाच्या अंतर्गत राजकीय आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी देखील चळवळी उदयास आल्या. त्यामुळे वेगवेगळ्या राज्यांनी अधिक स्वायत्ततेसाठी आग्रह धरून कालांतराने स्वातंत्र्याची मागणी केली. या दरम्यान विविध प्रदेशांतील लोकसमूहांच्या वांशिक अस्मिता प्रबळ होऊ लागल्या होत्या. यामुळे वांशिक अस्मितेवर आधारित स्वतंत्र राष्ट्रनिर्मितीच्या मागण्या होऊ लागल्या. याची काही उदाहरणं ही आपल्याला इथे सांगता येतील. युरोपमध्ये नवीन राष्ट्र खालीलप्रमाणे निर्माण झाले. त्यात चेकोस्लाव्हिका चेकोस्लोव्हाकियाचे चेक गणराज्य आणि स्लाव गणराज्य या दोन राष्ट्रांमध्ये विभाजन झाले. युगोस्लाव्हियाचे विघटन होऊन क्रोएशिया, स्लोवेनिया, सर्बिया, बोस्निया आणि हर्जेगोविना, उत्तर मॅसिडोनिया, मॉन्टेनिग्रो ही राष्ट्रे उदयास आली. सोव्हिएट रशियाच्या विघटनातून काही नवीन राष्ट्रे अस्तित्वात आली ती पुढीलप्रमाणे: Armenia, Moldova, Estonia, Latvia, Lithuania, Georgia, Azerbaijan, Tajikistan, Kyrgyzstan, Belarus, Uzbekistan, Turkmenistan, Ukraine, Kazakhstan आणि रशिया. तसेच स्वशासनाच्या हक्कावर आधारलेल्या वांशिक राष्ट्रवादाला अनुसरून नव्या राज्यांच्या निर्मितीचा प्रवाह जगाच्या इतर भागांमध्येही दिसून आला. काही नवे देश जे स्वतंत्र राज्य म्हणून उदयास आले होते ते म्हणजे पूर्व तिमोर हे इंडोनेशियापासून स्वातंत्र्य यांना मिळाले होते. दुसरं एरिट्रिया हे इथिओपियापासून स्वातंत्र्य झाले होते. दक्षिण सुदान हे सुदानपासून स्वातंत्र्य मिळालं होतं. आजही वांशिक राष्ट्रवादावर आधारित स्वातंत्र्याच्या मागण्या होत आहेत. त्यानंतर कॅटलोनिया हे स्पेनपासून स्वातंत्र्य हवे आहे म्हणून. तसंच कोसोवा सर्बियापासून स्वातंत्र्य हवे आहे. युरोपातील काही देशांनी कोसोवाचा स्वतंत्र देशाचा दर्जा मान्य केला आहे.
नंतर चेचन्या हे रशियापासून स्वातंत्र्य हवे आहे म्हणून. नंतर एकध्रुवीय जागतिक व्यवस्थेचा उदय. यात एकोणावीसशे नव्वदमध्ये इराकने कुवेतवर आक्रमण करून कुवेतच्या भूप्रदेशावर ताबा मिळवला. याचे पडसाद जागतिक स्तरावर उमटले. संयुक्त राष्ट्राने या प्रकरणाची दखल घेत यावर चर्चा केली. इराक विरुद्धच्या कारवाईत पुढाकार घेत अमेरिकेने एका बहुराष्ट्रीय सैन्याचे नेतृत्व केले. या युद्धात कुवेतची इराकच्या ताब्यातून सुटका केली. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉर्ज एच बुश यांच्या मते हा एक नैतिक विजय होता. या नव्या जागतिक परिस्थितीला न्यू वर्ल्ड ऑर्डर अशी संज्ञा वापरली गेली. अमेरिकेच्या या कृतीला जागतिक पातळीवर पाठिंबा मिळाला. यात सोव्हिएट रशिया, चीन, नाटोमधील सहभागी देश, इस्रायल आणि अरब देशांमध्ये सौदी अरेबियाचा देखील समावेश होता. अंतर्गत समस्यांनी ग्रस्त असलेल्या सोव्हिएट रशियाचे एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये विघटन झाले. अमेरिकेसमोर फारसे वैचारिक आव्हान उरलेले नव्हते. कालांतराने मग नवीन जागतिक व्यवस्था या संज्ञेचा अर्थ राष्ट्रीय सुरक्षेशी जोडून जागतिक पातळीवर अमेरिकन वर्चस्वाला आणि नेतृत्वाला सर्व मान्यता आहे असं घेण्यात आलं. एकध्रुवीय जागतिक व्यवस्थेची ही पहिलीच अभिव्यक्ती होती. अमेरिका आता जगात एक प्रबळ राष्ट्र म्हणून प्रस्थापित झाले होते. अमेरिकेच्या या वर्चस्वाला राजकीय आणि आर्थिक आयाम म्हणजेच विस्ताराच्या दृष्टीने ते होते. तसंच राजकीयदृष्ट्या पूर्व युरोपातील अनेक पूर्वाश्रमीच्या साम्यवादी राजवटींनी अमेरिकी उदारमतवादी लोकशाही तत्त्वांवर आधारलेली शासन प्रणा प्रणाली स्वीकारली. सुशासनाची संकल्पनासुद्धा लोकशाहीशी जोडली गेली. आर्थिक क्षेत्रात देखील बऱ्याच देशांनी समाजवादी अर्थव्यवस्थेचा त्याग केला. अमेरिकन वर्चस्वाचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे तिचे सॉफ्ट पॉवर. सैनिकी बळाचा वापर न करता दुसऱ्या देशांवर प्रभाव टाकणे म्हणजेच सॉफ्ट पॉवर होय. हा प्रभाव पाडण्यासाठी आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि इतर साधनांचा वापर केला जातो. आता उदारमतवादी लोकशाही म्हणजे काय? तर उदारमतवादी लोकशाही हा प्रातिनिधिक लोकशाहीचाच एक प्रकार आहे. जागतिक स्तरावर आज उदारमतवादी लोकशाही व्यवस्था ही एक प्रबळ राजकीय विचारधारा आहे. यात वैयक्तिक स्वातंत्र्याला महत्त्वाचे स्थान आहे.
उदारमतवादी लोकशाहीची काही ठळक वैशिष्ट्ये दिलेली आहेत. ती म्हणजे सार्वत्रिक मताधिकार, दुसरं स्वतंत्र आणि न्याय निवडणुका, तिसरं स्पर्धात्मक पक्षीय राजकारण आणि तिसरं म्हणजे चौथं म्हणजे कायद्याचे राज. अमेरिकन समाजशास्त्रज्ञ जोसेफ नाय यांनी सत्तेचं विभाजन हे दोन प्रकारात केलं आहे. पहिलं म्हणजे हार्ड पॉवर आणि दुसरं म्हणजे सॉफ्ट पॉवर. हार्ड पॉवर म्हणजे अशी क्षमता जी दुसऱ्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या आणि इच्छेच्या विरुद्ध वागण्यास भाग पाडते. यात धमकी आणि प्रलोभने दाखवून दुसऱ्यांवर सक्ती करणे याचा समावेश होतो. याविरुद्ध सॉफ्ट पॉवर म्हणजेच अशी क्षमता ज्यामुळे तुम्हाला हवे तेच दुसऱ्यांना हवेसे वाटेल. अधिक स्पष्ट करायचे असल्यास सक्तीपेक्षा आकर्षण निर्माण करून स्वतःची ध्येये सॉफ्ट करण्याची किंवा साध्य करण्याची क्षमता म्हणजेच सॉफ्ट पॉवर होय. अमेरिकन सॉफ्ट पॉवरची काही उदाहरणे आपल्याला बघता येतील. शैक्षणिक देवाणघेवाण कार्यक्रम. यात अमेरिका हा देश विद्यार्थ्यांसाठी अतिशय अनुकूल आहे. गेल्या काही वर्षांमध्ये अमेरिकेत शिकणाऱ्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचा आकडा भरपूर प्रमाणात वाढला आहे. दुसरं आंतरजाल म्हणजेच इंटरनेट. आंतरजालाद्वारे लोकशाही व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रसार ही सुद्धा अमेरिकेच्या सॉफ्ट पॉवरचाच एक भाग आहे. तिसरं म्हणजे फूड चेन्स. यात अमेरिकन फूड चेन्सला जागतिक ओळख लाभलेली आहे. त्यात McDonald, Subway, Pizza Hut, Burger King इत्यादीही याची काही उदाहरणे आपल्याला सांगता येतील. पुढचा मुद्दा आहे मानवी हक्क आणि मानवतावादी हस्तक्षेप. राष्ट्रांचे विघटन आणि नव्या राष्ट्रांचा उदय या प्रक्रिया नेहमीच शांततामय असतीलच असे नाही. उदाहरणार्थ युगोस्लाव्हियाच्या बोस्निया आणि हर्जेगोविना प्रांतांमध्ये प्रचंड प्रमाणात वांशिक हिंसाचार झाला. चेचन्या, पूर्व तिमोर आणि एरिट्रिया या प्रदेशांमध्ये देखील संघर्ष सुरू होता. हिंसेच्या या प्रसंगांमध्ये मानवी हक्कांच्या होत असलेल्या पायमल्लीमुळे लोकांमध्ये चिंतेचं वातावरण होतं. तसेच एक महत्त्वाची जागतिक संघटना म्हणून संयुक्त राष्ट्रे या देशांमध्ये हस्तक्षेप करून संघर्षाची किंवा युद्धाची परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न करते. शांतता रक्षण करणे हे संयुक्त राष्ट्राच्या प्रमुख कार्यांमधील एक कार्य आहे. शीतयुद्धोत्तर काळात संयुक्त राष्ट्रे युद्धजन्य परिस्थिती असणाऱ्या प्रदेशात शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने हस्तक्षेप सुरू ठेवतात. परंतु येथे या हस्तक्षेपाचं उद्दिष्ट हे फक्त चालू असणारे युद्ध थांबवणे हे नसून भविष्यामध्ये अशा प्रकारच्या संभाव्य युद्धांना आळा घालणे शांतता प्रस्थापित करणे आणि पीडितांच्या मानवी हक्कांचे संरक्षण करणे असे आहे. याच कारणांसाठी संयुक्त राष्ट्राने कंबोडिया, सोमालिया आणि युगोस्लाविया या देशांमध्ये हस्तक्षेप केला. मानवी हक्कांबद्दलची वाढती जागरूकता आणि आंतरराष्ट्रीय कायद्यांमध्ये त्यांना मिळालेल्या पाठबळामुळे मानवतावादी हस्तक्षेप या हक्क संरक्षणाच्या नवीन संकल्पनेचा उदय झाला. एकोणावीसशे नव्वदचं दशक हे मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल.